नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत अगदी हॉटेलसारखी पनीर परी मसाला ही आपली डिश बघणार आहोत आपण. थोडंसं हटके नाव आहे पनीर परी, कारण इतक्या भाज्या आहेत पनीरच्या आणि आपण दरवेळेला कुठल्याही आपण हॉटेलमध्ये गेलो की तिथे आपल्याला पंजाबी डिशचे एक एक वेगवेगळी नावं हे करतात. तर आम्ही दिलेलं आमच्या ह्या डिशला नाव आहे पनीर परी मसाला. तर त्याची रेसिपी आपण बघूया.
तर त्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ताची अगदी पाच सहा पानं घेतोय, एक दहा लसूण पाकळ्या घेतोय, धुवून घेतलेले आहेत.
ही छान धुवून घेतली आहे दोन तीन वेळा.
हां,
लसूण पाकळ्या दहा घेतल्या.
एक पाच ते सहा काजू घेतलेत आपण. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण ह्याची फाईन पेस्ट करून घेतोय,
त्याच्या आधी आपण त्याच्यामध्ये पुदिना घालूया, एखादा टेबलस्पून छान पुदिन्याची पानं धुवून अशी ती घालूया. थोडासा त्याचा कच्चटपणा आपण मोडू देऊया.
कारण आपण जास्त अशी खमंग फोडणी अशी काही करत नाहीये पंजाबी डिश करताना. आपण छान असा कच्चटपणा थोडासा मोडलेला आहे.
या स्टेजला आपण त्याच्यामध्ये वन थर्ड कप किंवा अगदी दोन सिमला मिर्च मध्यम आकाराच्या अशा ह्याचे त्याचे चौकोनी चौकोनी असे पीसेस केलेले आहेत ते घालून घेऊया आणि ते थोडेसे परतून घेऊया.
हो, म्हटलं ते
आणि पंजाबी मसाला बघितलं की तर तुम्ही आपल्याला बघितलंच असेल तर आपण पंजाबी ग्रेव्ह्या आधी अपलोड झालेल्या आहेत, आपल्या सगळ्या व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्याच ग्रेव्ह्या वापरून आपण त्याच्यापासून भाज्या बनवतोय. तर त्यातलीच आजची जी काही आपली पनीर परी मसाला ही भाजी आहे, तर त्या ग्रेव्ह्या आपण बघितल्या असतील. आपण रेड ग्रेव्ही, व्हाईट ग्रेव्ही आणि ब्राऊन ग्रेव्ही अशा केल्या होत्या.
ग्रेव्ही हो,
या फ्रीझरला तीन महिने आपण स्टोअर करू शकतो आणि अगदी झटपट म्हणजे अगदी पाचव्या सातव्या मिनिटाला आपली भाजी तयार होते.
तयार होते. हो, खातो तशी.
जशी आपण हॉटेलमध्ये अगदी आपल्याला ऑर्डर दिली की लगेच येते भाजी, तर त्याच पद्धतीनं आपण ह्या सगळ्या भाज्या करतोय. तर आता या स्टेजला आपण ह्या ज्या काही ग्रेव्ह्या केलेल्या आहेत, रेड ही टोमॅटोपासून केलेली आहे आपली ग्रेव्ही, तर त्यामुळे ती आपण अर्धा कप घालूया ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये
आणि प्रत्येक भाजीत तिन्ही घालायला पाहिजेत असं काही नाहीये. ते ते कॉम्बिनेशन केलं ना की ते छान लागतात. म्हणजे आता आपण ह्याच्यामध्ये अ, टोमॅटोची रेड ग्रेव्ही आणि व्हाईट ग्रेव्ही घालतोय.
आणि रेड ग्रेव्ही वापरली आहे ग्रेव्ही. आणि म्हणूनच हॉटेलमध्ये बऱ्यापैकी बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की थोड्याफार फरकाने ह्या सारख्याच लागतात.
सेमच असतात सगळ्या.
तर त्याचं कारण असं आहे की काही भाज्यामध्ये रेड आणि व्हाईट असते, काही भाज्यांमध्ये ब्राऊन आणि व्हाईट असते.
म्हणजे हो.
तर असं कॉम्बिनेशन करून ह्या केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप रेड ग्रेव्ही घातली आणि
आणि व्हाईट सगळ्या भाजीमध्ये असतेच आहे, कारण काजू आणि मगजबी हे पंजाबी भाजीचं खास वैशिष्ट्य, म्हणजे त्याच्यामध्ये ते क्रीमी वगैरे तो असतो, तो त्या व्हाईट ग्रेव्हीमुळे येतो.
असते आणि पाव कप आपण व्हाईट ग्रेव्ही घालूया. ही आपण काजू आणि मगजबी याच्यापासून केली होती. म्हणजे तुम्ही आज इथे अगदी बघू शकाल की जेव्हा आपल्या ग्रेव्ह्या तयार असतात तर तेव्हा किती पटापट आपण भाज्या करू शकतो. आज आपण इथे फक्त पनीर वापरणार आहे, म्हणजे घरात भाज्या असल्याच पाहिजेत असंही काही नाही आहे. जर पनीर असलं तर पनीर इझिली अवेलेबल होतं, तर पनीरपासून पण करू शकतो.
होय, होतं आजकाल. आणि आपल्या भाजीचंच नाव पनीर परी मसाला आहे, त्यामुळे पनीर तर मेन आहे त्याच्यामधनं.
मेन आहे त्याच्यामध्ये. आता हे मस्त असं एकजीव सगळं परतून घेऊया एक दोन मिनिटासाठी. आता या स्टेजला आपण एक दोन मिनिटं झाली आहेत परतून आणि तेल पण छान सुटायला लागलं.
हां, एक साधारण हो दोन मिनिटं.
स्मोक पण देऊन घेऊया लागलीच. गॅस बंद करते मी इकडे.
ह्या सगळ्या अशा थोड्याशा ग्रेव्ही म्हणजे खूप पातळ पण नाही घातलेला नाहीये, कारण तो जो आपण ग्रेव्हीचा करून घेतलेलं होतं जे वाटण त्याच्या कढीपत्त्याचा आणि हा पुदिन्याचं, त्यामुळे तो एकदम मस्त आणि लाल तिखटाचा आपला हा रंग छान आलेला आहे.
आणि आपण रंग पण ह्याच्यात वापरलेला नाहीये. हां, कढीपत्ता, त्याच्यामध्ये पुदिन्याची पानं होती तर, आणि ह्याच्यामध्ये सिमला मिरचीचं पण प्रमाण थोडंसं जास्त आहे, त्यामुळे थोडंसं त्याला ग्रीन रेड असं कलर आलेला आहे.
थोडंसं जास्त आहे.
आणि आपण अर्थातच त्याच्यामध्ये टोमॅटो ग्रेव्ही घातली आहे, व्हाईट ग्रेव्ही घातली आहे, तर त्यामुळे आपण कुठल्याही कलरचा ह्याच्यामध्ये वापर केला नाही आहे. ही अशीच भाजी इतकी सुंदर दिसतीये. तर आज आपण पनीर परी ही आपण रेसिपी बघितली आणि ह्याच्यासाठी जी काही ग्रेव्ही आपण वापरल्या म्हणजे रेड ग्रेव्ही, ब्राऊन ग्रेव्ही आणि व्हाईट ग्रेव्ही, त्याच्या सगळ्या ज्या काही लिंक्स आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही बघा आणि या ग्रेव्ह्या करून ठेवा. तुम्ही आत्ता बघितलंच असेल की किती झटपट भाज्या होतात आणि जेव्हा या ग्रेव्ह्या आपल्या फ्रीझरला असतात तेव्हा आपण अक्षरशः पाचव्या दहाव्या मिनिटाला ही भाजी करू शकतो. तर आमची आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.